नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात एम के मराठी न्यूज. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोरील अतिक्रमण हटविण्यासाठी संघर्ष समितीसह अनेक संघटनांचे आंदोलन. उमरखेड शहरात गेल्या काही दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराज संघर्ष समितीने शिवाजी महाराज अश्वरूढ पुतळ्यासमोरील सौंदर्यीकरण करण्यासाठी अडथळा निर्माण होणाऱ्या सर्व अतिक्रमणित दुकान व व्यापारी प्रतिष्ठाने हटविण्याचा चंग बांधला होता. याविषयी शासन व प्रशासनास विनंती व वजा निवेदन सुद्धा देण्यात आले होते, परंतु शासन व प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने दिनांक चार नोव्हेंबर रोजी अनधिकृत पेट्रोल पंप हटविणे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्यासमोरील सौंदर्यीकरणास अडथळे निर्माण करणाऱ्या विरोधात कडकडीत बंद पाळून आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सकल शिवप्रेमी संघटनेच्या नेतृत्वाखाली नागरिक व विविध राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आणि शिवभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण शहरात सरकार व प्रशासनाच्या विरोधात तीव्र शब्दात निषेध नोंदविण्यात आला. सरकारच्या झुंडशाही विरोधात आता जनतेचा राग उफाळल्याचे चित्र या आंदोलनादरम्यान दिसून आले आहे. संपूर्ण प्रकरणामुळे उमरखेडमध्ये वातावरण चांगलेच तापले असून मराठा समाजाची भूमिका आणि शिवप्रेमीची एकजूट निर्धार प्रशासनासाठी आता मोठे आव्हान ठरल्याचे चिन्ह दिसत आहे.
चळवळींना संविधानिक मार्गाने ठेचण्यासाठी भारतीय संविधानाच्या आर्टिकल नाईन्टीन एक ए नुसार या ठिकाणी सकल अठरा पगड जातीतील शिवप्रेमी मूलनिवासी बहुजन समाज एकवटलेला आहे. मी बामसेफ बहुजन मुक्ती पार्टी आणि भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने या आमच्या तमाम आयोजक बांधवांना आमच्या सर्व संघटनांचं जाहीर समर्थन देतो आणि छत्रपती शिवरायांच्या स्मारक परिसरातील जे काही अतिक्रमण इथल्या बदमाशांनी केलेलं आहे ते अतिक्रमण हटविण्यासाठी संविधानिक मार्गाने या संपूर्ण शिवप्रेमी संघटनांच्या सोबत आणि समाजासोबत आम्ही शेवटपर्यंत राहू, शेवटपर्यंत आहोत. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून या लोकांना, या पिलावळीला असा संदेश देऊ इच्छित आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हा महाराष्ट्र घडवला, वाढवला, टिकवला आणि संरक्षिला, त्या छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या संदर्भामध्ये गुंठाभर जागा देण्यासाठी इथली व्यवस्था जर असं किंतु परंतु करत असेल तर या व्यवस्थेला सुद्धा आम्ही संविधानिक मार्गाने नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. आणि तमाम शिवप्रेमींना मी या, या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने संविधानिक मार्गाने या सर्व पिलावळींचा बंदोबस्त करण्यासाठी एकत्र आलं पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय मूलनिवासी, जय.
अधिकारी आहेत त्यांच्यावर सुद्धा आज कडक कारवाई होणे गरजेचं आहे. आणि हा पेट्रोल पंप सील केल्याशिवाय शिवभक्त बिलकुल शांत बसणार नाहीयेत. बिलकुल कुठल्याही प्रकारे इथं शांतता भंग झाली, सुव्यवस्था निर्माण झाली तर ह्याला जबाबदार सर्वस्वी इथे शासन प्रशासन असणार आहे, हे सुद्धा त्यांनी लक्षात घ्यावं. आणि आज अखंड महाराष्ट्र पेटलेला आहे, फक्त उमरखेड तालुक्यात पेटलेले नाही, हे सुद्धा खरं तर शासनाने बघावं.
एम के मराठी न्यूज करिता प्रतिनिधी संजय वाघमारे व अहमद पठाण, उमरखेड. तुम्ही.